सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्थेच्या गुजरात युनिटचे अध्यक्ष अर्जुनभाई माळी व अधिकाऱ्यांनी राष्ट्रीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे माळीवाडा येथील अखिल भारतीय माळी समाज संस्थेत स्वागत केलंय. तेवीस जून रोजी झालेल्या लक्ष्य मेरी दिशा कार्यक्रमात आणि महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सहभागी झालेले राष्ट्रीय अधिकारी सर्वश्री म गंगाराम गेहलोत राष्ट्रीय अध्यक्ष, शंकरराव लिंगे माजी अध्यक्ष, रामनारायण चौहान सरचिटणीस, डॉक्टर बाबूलाल पनवार, हिम्मतभाई माळी उपाध्यक्ष, रामप्रसाद सैनी सहसचिव, उमेश पंचेश्वर, रमेश मरार सदस्य उपस्थित होते.